सांगोला शहरातील नागरिकांच्या तक्रारी अशा आहेत की रस्त्यासंदर्भात बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी रस्ते उखडलेत. नगरपालिकेच्या या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
अ, सांगोलेकरांना सर्वप्रथम नमस्कार. आज डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या माध्यमाने आपल्या सांगोलेकरांशी इथं संप मी स- संपर्क करत आहे आणि संवाद साधत आहे. अ, प्रामुख्याने एक मुद्दा नेहमी चर्चेत येत आहे सध्या तरी की भुयारी गटार योजनेमध्ये रस्त्यांची खूप दुर्दशा झालेली आहे आणि सामान्य नागरिकांना शहरामध्ये अ, चालण्यास आणि अ, इकडनं तिकडं दळणवळण करण्यास खूप अडचणी निर्माण होत आहेत. तर सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की सांगोला नगर परिषदेने मागील वर्षी भुयारी गटार योजनेचे काम सुरू केले होते आणि त्यामध्ये साधारणपणे एक्क्याण्णव किलोमीटरची लाईन टाकणं अपेक्षित होतं. तर त्यापैकी जवळजवळ आज रोजी अडुसष्ट किलोमीटरची लाईन जवळजवळ टाकून झालेल्या आहेत. तर या ज्या संकलन नलिका ज्या आपण पूर्ण शहरामध्ये टाकल्या टाकलेल्या आहेत तर त्यामध्ये कालांतराने नंतर आपल्याला त्याचं रिस्टोरेशन करावं लागतं आणि रिस्टोरेशनच्या प्रक्रियेमध्ये रस्ता पूर्ववत करत असताना जो रस्ता ज्या पद्धतीचा होता सुरुवातीला तर त्या पद्धतीचा तो नंतर रिस्टोअर केला जात असतो. म्हणजे खडीकरणाचा रस्ता असेल तर खडीकरण, डांबरीकरणाचा रस्ता असेल तर डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता असेल तर कॉन्क्रिटीकरण. परंतु जे काही आपले निकष आहेत त्यामध्ये साधारणपणे एक पावसाळा जाणं अपेक्षित आहे आणि जेणेकरून मग ते रस्त्याची सेटलमेंट होत असते. म्हणजे जी काही ट्रेंच आपण खांदतो आणि जी पाईपलाईन टाकतो आणि जे मुरमाची बॅकफिलिंग करतो तर त्यानंतर ते रस्ता परत खाली काही कालांतराने ते परत नाली तयार होते आणि त्याच्यामुळे ते गाड्या पडण्याचं प्रमाण होतं आणि परत त्या रिस्टोरेशनमध्ये पुन्हा डबल रिस्टोरेशन करता येत नाही. तर त्याच्यामुळे रिस्टोरेशनचं जे काही आयटम आहे तर त्या आपण त्यातले जे महत्त्वाचे जे वरचे जे लेयर्स आहेत म्हणजे एम पी एमचा असेल, लिक्विड सिलकोटचा असेल, कार्पेटचा असेल, तर ह्या तिन्ही लेअर मागे ठेवलेल्या आहेत. जा जाणीवपूर्वक मागे ठेवण्याचं कारण हे आहे की ते पूर्ण मुरुम खाली बसला गेला पाहिजे आणि ते मुरुम पूर्ण खाली बसल्यानंतर डांबरीकरणाचे आयटम केल्यानंतर ते खूप काळ टिक टिकतील असे रस्ते नाही का होतील या हिशोबाने आपण नाही का ते तीन वरचे लेअर मागे ठेवलेले आहेत. ते आपण ठेकेदाराकडनं करणारच आहोत, परंतु आपण ते पूर्ण मुरुम खाली बसावा या उद्देशाने एक पावसाळा जाण्याचा आपण वाट पाहत आहोत. परंतु तरी पण आज रोजी नागरिकांना दळणवळणाचे जे त्रास होत आहे तर त्यासाठी आम्ही जिथे जिथे मागणी होत आहे, जिथे जिथे तक्रारी येत आहेत, जिथे जिथे निवेदन प्राप्त होत आहेत तर त्या सगळ्या शहरातील गावठाण भाग असेल किंवा उपनगरातील भाग असेल तर तिथे लगेचच आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही तिथं मुरुम वगैरे फिलिंग करून रोलर फिरून प्रेसिंग वगैरे करून करत आहोत. आपल्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की बुवा या प्रक्रियेला थोडीशी गती देऊन लवकरात लवकर नागरिकांची तक्रारी निवारण होतील आणि किमान मुरुम वगैरे टाकून ते रस्ते परत पूर्ववत कर करण्याचे नगरपालिकेचं मानस आहे.
साधारणतः किती कालावधी लागेल असा?
रिस्टोरेशनचं जे आहे, जे मी आपल्याला सांगितलं की जे सगळ्यात वरची लेअरचं जे आपल्याला करायचं आहे तर त्याला साधारण आम्ही दिवाळीनंतर करणार आहोत ते, कारण की पावसाळ्यात तसं पण डांबरीकरणाची कामं आपण करत नाहीत आणि ते केली तर ते डांबरीकरणाचं काम टिकणार पण नाही.
टिकणार पण.
वारंवार नंतर परत त्यावर सुद्धा तक्रारी येतील की नगरपालिकेने केलं आणि तीन महिन्यातच ते डांबरी रस्ते उखडून गेले. तर त्याच्यामुळं जे जे काही नगरपालिका काम करत आहे तर त्याला जास्तीत जास्त कालावधी टिकावा या उद्देशाने सध्या डांबरीकरणाचे तर काम आम्ही आता सध्या करत नाही आहोत. परंतु मुरुम जे टाकतोय तर ते शक्यतो हार्ड मुरुम आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतोय, कारण की मातीयुक्त मुरुम जर टाकला तर त्याचा परत वरनं पाऊस पडल्यानंतर कितीही जरी मुरुम हार्डावर टाकला तरी त्याचा परत पाण्याने माती होऊन जाते आणि मग गाड्या घसरण्याचं, वाहनं दुचाक्या घसरण्याचे वगैरे सुद्धा तक्रारी येत आहेत. तर त्याच्यामुळं जी एस बी मटेरियल किंवा असं जे म मटेरियल आहे की जे पा वर पडणाऱ्या पावसामध्ये सुद्धा जे टिकेल, तर अशा पद्धतीने आम्ही रिस्टोरेशनचा पर्याय शोधलेला आहे. आम्ही त्याच्याने लोकांना ह्या पावसाळ्यामध्ये तरी किमान त्यांना जाण्या येण्यास अडचण येऊ नये असं नियोजन करत आहोत. आपण आताच बघितलं असेल की भोपळे रोडला सुद्धा खूप लोकांना जाण्या येण्याची आपदा निर्माण झाली होती.
होय, हद्दर.
तर भोपळे रोड असेल, स्टेशन रोड असेल, महात्मा फुले चौकापासून तर नेहरू चौकापर्यंत आम्ही डब्ल्यू बी एम आणि बी बी एमची कामं केलेली आहेत. तर त्याच्यामुळं जिथं खूपच आव अडचण आहे आणि लोक जाऊच शकत नाहीत किंवा मध्यवर्ती बाजारपेठाचा भाग आहे तर तिथं आम्हाला नाईलाज असतो, तिथं डांबरीकरणाची एक दोन लेअर घ्यावं लागली. परंतु जे कॉलनी एरिया आहेत, वासुद रोडकडचे भाग असेल, मैत्री कॉलनी किंवा मग कर्मवीर नगर वगैरे जो भाग आहे, सदानंद नगर वगैरे, तर ते भाग मात्र आम्ही आता मागं ठेवलेला आहे. आम्ही लोकांचं तिथं फुटफॉल किती आहे, म्हणजे लोकांचे जा वर्दळ किती आहे, तर त्यानुसार ते निर्णय घेत आहे. ह्या दोन हजार पंचवीसच्या वर्षामधला पावसाळा सांगोलेकरांना अवघड जात आहे, परंतु या याच्यातून आपण हे म्हणू शकतो की भुयारी गटरचं त्यासोबतच गॅ गॅस लाईन, गॅसची पाईपलाईन टाकण्याचं हे दोन्ही कामं एकदाच झालेली आहेत. म्हणजे आपण रस्ते कधी खांदतो की पाण्याची पाईपलाईन असेल त्यावेळेस खांदतो, भुयारी गटरची पाईपलाईन टाकायची असेल त्यावेळेस खांदतो आणि गॅस पाईपलाईन टाकायची असेल त्यावेळेस खांदतो. ऑप्टिकल फायबरची तर सध्या आता काही गरज पडत नाही, कारण की आता वायफाय वगैरे आणि हवेतील सिग्नल्स असल्यामुळं सध्या ऑप्टिकल फायबरचे शहरांमध्ये काही कुठं कामं चालू नाही आहेत. तर हे तिन्ही ज्या लाईन्स आहेत त्या टाकून झालेल्या आहेत. म्हणजे भविष्यात आपल्याला रस्ते विकास प्रकल्पातून शासनाकडनं जो निधी येणार आहे आणि कायमस्वरूपी आपण जे रिस्टोरेशन करणार आहे तर त्याच्यामुळं कालांतराने तेच रस्ते खोदले जातात आणि तेच रस्ते परत केले जात आहेत. अशी तरी अवस्था आपल्या नगरपालिका हद्दीमध्ये येणार नाही. लवकरात लवकर रिस्टोरेशनची कामं भुयारी गटार योजनेअंतर्गत आणि सोबतच रस्ते विकास प्रकल्प जो की आता आपल्या डी पी आर स्तरावर आहे तर ते सुद्धा आपण लवकरात लवकर.